आज आपण नवाबी चिकन बनवणार आहोत. तर चला मग सुरुवात करूया. इथं मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, ते मी धुवून घेतलेलं आहे चिकन. इथं मी तळलेला कांदा घेतलेला आहे आणि काजू घेतलेले आहेत. केशर थोडंसं मी वरून टाकते याच्यात. आता हे आपण पेस्ट करून घेऊया ह्याची. ह्याच्यात थोडंसं पाणी घालून आपल्याला पेस्ट करून घ्यायचे. आता ही केलेली पेस्ट आपण चिकनमध्ये टाकूया. वरून मसाले ॲड करूया. गरम मसाला, चिकन मसाला, धने जिरे पावडर, लाल मिर्च पावडर, मीठ चवीनुसार टाकूया. आलं लसूण पेस्ट 1 चमचा, लिंबूचा रस 1 चमचा आणि दही अर्धा कप टाकूया. आपल्याला एक मोठी पळी तेल पण टाकायचं आहे. हे मी कांदा तळलेलंच तेल इथं यूज केलेलं आहे. हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळे मसाले आपल्याला चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत आणि हे आपण अर्धा तास ठेवून देऊया. अर्ध्या तासानंतर आपण हे करायला घेऊया. हे आता मी अर्ध्या तास ठेवलेलं होतं हे चिकन. आपण हे चिकन आता एका कढईमध्ये ट्रान्सफर करूया. हे आपण आता गॅसवर ठेवून देऊया. इथं मी गॅसवर ठेवलेलं आहे. थोडंसं आता ह्याला परतून घेऊया. 1-2 मिनटं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. इथं आता तेल सुटायला लागलेलं आहे याला. हे 2 मिनटं मी परतून घेतलं आहे. आता याच्यात आपण पाणी घालूया. मी मसाला केलेला त्याच मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून घेतलं आहे. हे आपण मिक्स करून घेऊया चांगलं.
ह्याला उकळी आली की आपण ह्याच्यावर ताट झाकून ठेवूया. 20 मिनिटासाठी आपण हे शिजायला ठेवून देऊया. 20 मिनिटानंतर हे आपलं आता चिकन शिजलेलं आहे. वरून तुम्ही इथं क्रीम पण वापरू शकता. ग्रेव्ही आपल्याला हवी तशी आपण पातळ किंवा थोडी घट्ट पण ठेवू शकतो. इथं मी जास्त घट्ट ठेवलेली नाही आहे. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा.